महायुती सरकारनं शेवटी खातेवाटप जाहीर केलं, मात्र त्यानंतर पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. सोलापूर, सातारा, पुणे, कोल्हापूर आणि सांगली या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाबाबत मोठी चुरस पाहायला मिळते. कोणाच्या वाट्याला कोणता जिल्हा जाणार? चला या गोष्टीचा सविस्तर आढावा घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ विस्तारानंतर खातेवाटप जाहीर केलं. सोलापूरला मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाहीये, त्यामुळे पालकमंत्रीही बाहेरचाच असणार हे स्पष्ट आहे. मात्र सोलापूरसाठी चंद्रकांत पाटील, जयकुमार गोरे आणि दत्तात्रय भरणे या तीन नेत्यांमध्ये चुरस दिसून येते. मागील 5 वर्षाचा आढावा घेतला तर मागच्या 5 वर्षात सोलापूरला महाविकास आघाडीच्या काळात तब्बल 3 पालकमंत्री मिळाले. सुरुवातीच्या काळात दिलीप वळसे पाटील यांच्याकडे जबाबदारी होती, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी सोलापूरला कधी भेट दिलीच नाही. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांचंही योगदान अपवादात्मक राहिलं. शेवटी दत्तात्रय भरणेंनी जबाबदारी सांभाळली. महायुती सरकारमधलं सोलापूरचं स्थान काय? महायुती सरकारनं सुरुवातीला राधाकृष्ण विखे पाटील, नंतर चंद्रकांत पाटील यांना सोलापूरचं पालकमंत्री नेमलं. यंदा सोलापूरचं पालकमंत्रीपद भाजपकडेच जाण्याची शक्यता आहे. जर राष्ट्रवादीकडे गेलं तर दत्तात्रय भरणे यांना ही जबाबदारी पुन्हा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. इतर जिल्ह्यांची समीकरणं. पुण्यात अजित पवार पुन्हा पालकमंत्री होऊ शकतात. साताऱ्याचं पालकमंत्रीपद भाजपकडे गेलं तर शंभूराज देसाईंकडे ते पुन्हा येऊ शकतं. कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ यांच्याकडे राहील आणि सांगली भाजपकडे राहण्याची शक्यता आहे. मात्र सोलापूर साताऱ्याच्या पालकमंत्री पदाबाबत अखेरचा निर्णय महत्त्वाचा ठरेल. सोलापूरचं पालकमंत्रीपद जर राष्ट्रवादीकडे गेलं तर दत्तात्रय भरणेंची शक्यता अधिक आहे, तर भाजपकडे राहिलं तर चंद्रकांत पाटील किंवा जयकुमार गोरे यांच्यापैकी कोणीतरी एक पालकमंत्री होईल. सांगली आणि साताऱ्यातही अशाच प्रकारची रस्सीखेच सुरू आहे. पालकमंत्री पदाचं महत्त्व. पालकमंत्री पद हे फक्त राजकीय प्रतिष्ठेपुरतंच मर्यादित नाहीये, तर त्या जिल्ह्याच्या विकास कामांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. सोलापूर, सातारा आणि पुण्यासारख्या जिल्ह्यांसाठी सक्षम नेतृत्व हवंय, जे निधी आणून रस्ते आणि पाणी पुरवठा तसंच आरोग्य सुविधा अशा पायाभूत सुविधा उपलब्ध करेल. तर आता पाहावं लागेल की महायुती सरकारचा निर्णय नेमका काय असेल. तुम्हाला काय वाटतं, जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून कुठले नेते समोर येतील, कुठल्या नेत्यांची पालकमंत्री म्हणून निवड होईल? आम्हाला तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.